नमस्कार, ignite academy च्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, पुरवठा निरीक्षक दुसऱ्या शिफ्टचा पेपर झाला आहे. विद्यार्थी बाहेर येत आहेत, आपण विचारूया पेपर कसा होता. मॅडम नमस्कार, काय नाव आपलं?
माधुरी सर्जेराव बोचरे.
माधुरी मॅडम, काय सांगाल, कसा होता पेपर?
पेपर चांगला होता.
हां
मराठी सोपं होतं आणि फक्त करंट अफेअर्स थोडं हे होतं, आपलं ॲव्हरेज.
हां अच्छा, ओके. गणित बुद्धिमत्ता कसं होतं?
बुद्धिमत्ता ॲव्हरेज.
ॲव्हरेज होतं. बरं, एकंदरीत शंभरपैकी तुमचे किती प्रश्न बरोबर येतील असं वाटतंय तुम्हाला?
शंभरपैकी साठ पंच्याहत्तर बरोबर येते.
बरं, एकंदरीत पेपरचं स्वरूप अवघड, सोपं की मीडियम?
साठ. मीडियमला थोडं वरती येईल, म्हणजे खूप मीडियम पण नाही, कारण मराठी आणि इंग्लिश आणि रिझनिंग मॅथ्स सोपं होतं.
हां, बरं, थोडक्यात सांगा मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये कोणते कोणते टॉपिक होते साधारण?
समानार्थी शब्द, एकवचन अनेकवचन, परत लिंग ओळखा आणि इंग्लिशमध्ये स्पेलिंग वगैरे आणि हे काय म्हणतात त्याला, प्रिझम वगैरे ते पॅरा उतारे वगैरे.
हां, पॅराजंबल वगैरे असेल. बरं, तुम्हाला पेपर कसा गेला?
मला पेपर सोपा गेला.
सोपा गेला. बरं बरं, धन्यवाद मॅडम. दोन मिनिट थांबा. सर सर नमस्कार, काय नाव आपलं?
माझं नाव विकास पवार.
विकास सर, कसा होता पेपर?
पेपर सोपा होता.
हां, काय सोपं वाटलं, काय अवघड वाटलं?
मराठी इंग्लिश सोपं होतं आणि रिजनिंगचे I B P S जे पॅटर्न विचारतो तोच पॅटर्न होता.
बरं, हां, बरं,
पाच पाच ऑप्शन येत होते आणि इंग्लिशमध्ये पॅराजंबलचे आणि पॅसेजवरतीच जवळजवळ सात आठ, एका पॅसेजवरती सात आठ प्रश्न होते.
हां,
मराठीच्या पण पॅसेजवरती बरेचसे प्रश्न प्रश्न होते.
बरं. चालू घडामोडीची रेंज काय होती?
सगळे मला चार पाच चालू घडामोडीचे आले, सगळे फेब्रुवारीचे होते.
अच्छा, लेटेस्ट होतं.
फेब्रुवारी हा लेटेस्ट.
एकंदरीत पेपर अवघड, सोपा की मीडियम?
मीडियम म्हणता येईल, ऐंशी पंच्याऐंशीचे.
Medium. Thank you sir. Sir नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार सर, माझं नाव युवराज सोनवणे, एक्स आर्मी.
बरं युवराज सर, खरं तर मी आपली अनेक महिन्यांपासून वर्षांपासून ओळख आहे, तुमचा अभ्यास मी जवळनं पाहिला आहे. मला सांगा, पेपर तुम्ही आता देऊन आलाय, काय थोडक्यात सांगाल कसा होता आजचा पेपर?
सर, पेपरची जी लेवल होती ती इजी टू मॉडरेट लेवलची, खास करून G S G K current affairs खूप जास्त विचारलेलं आहे आणि बाकी ओव्हरऑल पेपर ठीक.
बरं, हां, तर विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया आपण घेतोय. विद्यार्थी म्हणतात की मराठी, इंग्रजी, मॅथ, रिजनिंग सोपं येते, पण जी के जी एस थोडं अवघड येते. तुमचं काय मत?
सर, खरंच जी एस जी के खूप म्हणजे एकदम करंट विचारतात. जानेवारी जानेवारी आणि फेब्रुवारीमधलंच त्यातलं करंट अफेअर एकदम पूर्णपणे विचारलं जातं त्यात आणि प्रश्न पण खूप आहे जी केवरती, म्हणजे पाच ते सात प्रश्न येत आहे.
मराठीमध्ये काय कोणते टॉपिक होते साधारणतः?
मराठीमध्ये समानार्थी शब्द, काळ, लिंग, वचन विचार आणि उतारा. उतार्यावरती खास करून जास्त प्रश्न, पाच ते सात प्रश्न उतार्यावरती येत आहे.
इंग्रजीमध्ये खूप व्याकरण विचारताय का आपले ॲप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन आहे?
नाही, व्याकरणी जास्त विचारत, ॲप्लिकेशन बेसिस आणि पॅसेज.
पॅसेज.
पॅसेजवरती सी डी एम अँड phrases त्याचं त्या त्यामध्येच टाकता येते.
एकंदरीत वेळ पुरतो का पेपरला?
पेपरला वेळ पुरतो,
बरं, मध्ये मॅनेजमेंट वगैरे सगळं चांगलं आहे?
सगळं ओके.
बरं बरं, एकंदरीत आजच्या पेपरचं स्वरूप अवघड, सोपा की मध्यम?
ते इझी टू मॉडरेट.
बरं, तुम्हाला कसं गेलं?
पेपर गेला चांगल्यापैकी गेला. जी एस थोडासा टफ गेलेला आहे.
बरं बरं सर, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत.
Thank you sir.
Okay.